नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आत्ता चाललोय मित्राकडे, म्हणजे आपल्या भावाकडे, शुभम दादाकडे. तर नाद कोकणचा यूट्यूब चॅनलचे मालक शुभम दादा चौघुले, त्या दादाची घरभरणी आहे घराची. तर तिथे चाललो आहे आणि आता इथून जाकादेवीवर जाणार आहोत. तिथे सगळा मित्रपरिवार एकत्र सगळे गाडी करून येणार आहेत. तिथून मग सोबत तिथून जाणार आहोत. तर आज आपल्यासोबत सिद्धेश आहे आणि चाललो आहे सिद्धेशला घेऊन. संध्याकाळचे वाजलेत 6:45. तर आजचा सुद्धा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. जाकादेवीत आलोय आता आणि सगळे मित्र येतात, पोरं येतात टेम्पो घेऊन, त्यांची वाट बघतोय. तर टेम्पो आल्यावरती निघणार आहोत आपण. इथे येत आहेत आता, आलेत, निघालेत घरातून, मग अशीच येतील आता.
चला.
ते सगळ्यांनी थोडं थोडं घे रे.
मला ते
बघा बघा, काहीतरीच काय पितोस.
शुभमच्या चहा पाण्याला जातोय.
शुभम चहा पाणी आहे काय? भरपूर जण आहे इकडं.
तापमानाने डायरेक्ट येणार आहे.
सगळी गँग आले, मोठी गँग आहे. हे बघा, गँग मोठी आहे.
बोल काट्याबद्दल काहीतरी बोल.
सगळे जबरदस्त घर बांधलंय.
राहुल बोलला गणपती चाललो तो मुंबई.
आमच्या पुढे सांगितलंस ना, पुढे सांगितलंस ना. तर आमचे DOP आले, DOP. मी ITIला आहे, ITI direct आलो इकडे. सुचितला सुट्टी पडली, मला घेतली नाही. आता घर दाखवतोय आम्हाला, आता सगळेजण घर बघतायत.
तुझा रूम आहे आपला आपला नाही, रूम चिट्ट्याने उडवले. आपण आल्यावर इकडे राहायचं.
आमच्यासाठी एक रूम ठेव स्पेशल काय रे.
आमचं पण नाव ठेव.
आरसा बघा काय, हे टच वाला आहे ना रे ह्यो. हे बघा, हे पासवर्ड आहे की आता? भारी भारी.
त्याचाच लागतो मालकाचा.
मालकाचा फिंगर फिंगर आहे काय मालकाचा?
हा इथं एक हा कॉमन बाथरूम ठेवलेला आहे.
लय भारी रे. गिफ्ट आहे तिकडे. अरे बाथरूम एवढा आहे ना, मुंबईला मेला तिथे दोन रूम होतील त्याचे. मुंबईत दोन रूम होतील त्याचे.
चार चालीस चार रूम काढले.
होय.
वरती पण एक काढती.
शिवम, तुझा रूम कुठला घेतला आहे? सांगून ठेव ना जरा, म्हणजे पोरा जरा बघतील ऍडजस्ट किती होतील ते.
चिट्ट्या उडवायच्या, चिट्ट्या उडवला.
अरे पोरांसाठी सेपरेट वेगळा आहे.
इकडे कुठं तर त्याची मॅडम सांगितलं त्या विषय पण घेऊया.
अरे पोरांसाठी एक वेगळा सेपरेट रूम आहे. खडक रे.
अरे हा वेगळा.
किचन इकडे, किचन.
इकडे बिर्याणी बनवायला सेपरेट आहे बघ.
पाठी पाठी दाखवा, बॅकग्राऊंड दाखवा, पार्श्वभूमी.
इकडेच बसायला लागेल.
अरे सुन्या तुझी काय पार्टी करायला काय?
होय, पार्टीसाठी खास आहे ते. या हो सगळ्यांनी या. हे चला, हे सगळ्यांनी या, सगळ्यांनी. कोणा गणपतीसाठी आहे का? गणपतीची फुल तयारी आहे.
डीजे शुभम डीजे.
चला हे वर चला. हे मेन विषय वर आहे. चल इकडे काय आहे? बाल्कनी आहे. चला वरती टेरेस वरती चाललेलं आता. जेवणाची व्यवस्था केली वाटते टेरेस वरती इकडे. वाडपी बघा, वाडपी. लाडू लाडू होते.
सकाळपासून आहे काय? सकाळी परसोदी वाटीत होता समजलं मला. हे चला हे आक्रमण. हे काय पाहिजे? रसा रसा वाय रसा. व्हेज गिलत नसेल ना? होय काय?
लेग पीस आहे, लेग पीस.
मगाचं वाढपी जेवायला बसले.
लेग पीस दाखवू का तुला? नाही.
लेग पीस नाही, आम्ही खाल्लेले सगळे. आम्ही जेवलेलो आताच. थांबणार होतो रे, पण कसं आहे, हा म्हणाला चल जेवून घे पटकन. भांडी बिंडी घासाय बरं उशीर होत ना रे, तुम्ही म्हटलं जेवून घेऊया.
तुम्हाला.
मग तो विचारलंस काय? विचारलं तर
धन्यवाद. हे भजन आहे आता, भजन.
पेटी हो.
बुवा आले आमचे. हे तिथे पकवाज आहे, तो बघ पकवाज आहे कोपऱ्यात तिथे ठेवलेला.
हा ना बास, ते टाळ घ्या, टाळ. ते पेटी घेतली, पेटी भेटली, टाळ घ्या.
चला
फक्त पेटी आधी खोलून द्या मला.
कोण राहिलं अजून?
ब्लॉग बघतोय आपला. हा शुभम दा, चल अभिनंदन परत एकदा.
Thank you.
हा तर चला आम्ही आता निघालेलो आहे.
आमची गाडी भरायची होती.
हे
आम्ही काय बोलली ना आता गाडी बांधलेली असते ना.
हो का, चला काय बरं ना तुम्ही इकडचे?
तुला समजा मी नाही आम्हाला
दादा नाही, दादा दादा म्हणतो दादा, हो दादा. हा हा चला चला. हा
पडले ना तुला?
तर गेलेलो होतो मित्राकडे gharbharani निमित्त. मित्राने नवीन घर बांधलंय, तर घर एक नंबर आहे. तर त्याला सुद्धा शुभेच्छा, या नवीन वास्तूमध्ये त्याने आज प्रवेश केलाय. तर अशा रीतीने आजचा व्लॉग होता आणि आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर जास्त मोठा व्लॉग झाला नसेल आजचा, कारण का संध्याकाळी गेलो होतो, जास्त शूट करायला मिळालं नाही, तिथे गडबड सगळी होती. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.